असं आवडलं का नाही? असं आवडलं का? किती गोड आहे. त्याच्यात ते इथं शिरतंय महाराज ते. ते गोविंद गोविंद खास काम आहे. आणि एकदा ती मध्ये शिरलं ना, त्याला कानात पेरल्यावर मनात उगवते महाराज. कानात फक्त पेरायचे. आता शरीराची सुद्धा पेरणी बरं का. तुम्ही आपण काय करतो माहिती का, आपल्या शेतात पेरणी चालू आहे आज. आता हे काय आहे, इथं पेरलं की इथे येते आणि इथं आलं की कवा इथून निघल भरोसाच नाही. पण ते इथं पेरलं पाहिजे. त्याला सुंदर उदाहरण आहे. नसेल तर पुरावा सांगतो. हे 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 पलीकडलं काय नाव आहे तुमचं बाळा? हा, अथर्व. हा, सार्थक. उभा बरं. हे काय रे बाळा? हा, डोळा. नीट उभा राह. चेन आहे का? मला मला सांग, हे काय? डोळा. हे काय? कान. हे नाक. डोळ्यानं पेढा पाहिला, पाहिला कुणी? डोळ्यानं. खावा कुणाला वाटला? तोंडाला. हे दादा, तोंड खात नाही, तोंड फक्त प्रक्रिया करते. सगळ्याच सगळ्याच रिमोट कंट्रोल कोणाच्या हातात आहे? अजून एक आहे का, मन ऑपरेशन केल्यावर निघतं का? सगळे पार्ट बाजूला निघतात पण मन दिसतं का? नाहीये का? आता आहे का? बसलं खाली. आता आहे का? आता करंट लागला म्हणजे ध्यानात येईल तुमच्या. मन दिसत नाही पण सगळं चालवतं कोण? तो टोकरीत भाकरी घेतल्या टोपल्या आणि निघाली माऊली. ती तिच्या शेतात जाईल का दुसऱ्याच्या? मग तिचं शेत आलंय की तिचं मन सांगतं का पाहिजे आहे की नाही? माझं पोरग येईन, जावचं पोरग वट्टीवर खेळायले, एक खाली पडले, उठन कोण? उठन कोण? जावा जावा बसल्यात, पण मुलाची आई उठन का चुलती? आणि चुलती चुलती बघत चुलती एवढंच म्हणी, बघ कुठं लागले का, माती ओळून टाक, पोरायला अक्कल नाही, फार बापावर गेले.
अजून एक उत्तर आहे का? खरं सांगतो, लय अवघड आहे. महिला मंडळाला राग येईल माझ्या बोलण्याचा. ऐका बरं काही ताई, तुम्ही तुमची बहीण जवळ आहे तुम्हाला का जाऊ? अवघड, लय धोका आहे मोठा. नाही, बहीण जवळ आहे का जाऊ? हा, जाऊ. बहीण कुठे? बरं, तुमचे अडचण आहे बाबा, तुम्हाला कामाला जायचंय, लेकरं घरी येणार आहे, जाऊ घरी ये, स्वयंपाक आहे पण पोरायला खाता येत नाही घेऊन, मग तुम्ही कुणाला सांगणार? जाऊ. बरोबर आहे. तुम्ही गेलात बाहेर, अचानक तुम्हाला काम आलं आणि तुम्ही दोघंही पती पत्नी बाहेर आहे आणि फोन करून तुम्ही कुणाला सांगणार? जावा. बरोबर आहे. आणि मग जावाला सांगणार आहे पोरं, मग सांगा बरं, आपली मम्मी काय कुणाची काय? मग ती चुलतीला जास्त बोलते का मावशीला? मावशीला. तिथं चुलती गेली भूकंप, लई मोठा धोका. अजून एक सांगतो, काही हुशार महिला आहे, आग लागेल बरं का आता, काही तर इतकी काही तर इतक्या हुशार आहे, तो हा दहा वर्ष झालं जावाला बोलत नाही बरं, आणि पोराचं लग्न जवळ आलं लगेच सुरू होती बोलाय. तिला विचार ना आता का मदत करायची पाहुणे म्हणते ना भावकी नव्हती म्हणून मग बोला त्या. आणि तेवढं लग्न झालं लगेच बाबू लगेच दगड इकडून तिकडे टाकी. ही पापी का पुण्यवान? आता ऐका, हे सगळं बाजूला ठेवा. सहज सांगतो तुमच्या ध्यानात येईल. ही वृत्तीच बदलली होती सगळी जगामध्ये. संत कोण, संत कोणाला कोणी म्हणत नाही महाराज, असं कुणालाही कोणी कसं म्हणेल संत? हो, ज्यांच्या नामाचीच महती वेगळी. तुकाराम तुकाराम.
तुकाराम तुकाराम नाम घेता धन्य तुकोबा समर्थ, जेणे केला हा पुरुषार्थ. अजून एक उत्तर आहे का? तुकोबारायाचे अभंग ह्या लोकांनी बुडवायला लावले नाही, भावकीला सहन नाही झालं म्हणून बुडवले. अजून एक आपली आपली गाडी नवी कुणाला सहन होत नाही. आपलं पोरग नोकरीला लागले कुणाला सहन होत नाही. जवळ भावकी नसेल तर पुरावा आहे का? नाही हुशार आहेत पोरं. ते मग अशी आचरण होता सार्थक. तुझं काय नाव रे? समर्थ. उभा राहा बरं तू. शेंडीन बिंडीन हा हाय ना, राहू दे ना खाली. हे समर्थ, माणूस अभ्यासानं पास होता का नशिबाने? त्याला गावचा सरपंच करावा, पोटभर पाणी पाहिजे लोकांना नशिबानी. अवघडच गडी, अवघड आहे, अवघड आहे. तू इकडे रे, ये हुशार आहे. हे नशिबाने पास होता का अभ्यासानं?
अभ्यासन.
नशिबानं कलेक्टर होईन का अभ्यासानं?
अभ्यासन.
नशिबानं बायको चांगली मिळेल का बघितल्यावर?
नशिबाने.
याला बायको पाहताना मला बोलव, याला असं मॉडेल आणतो मी, असं एक मॉडेल असे जिलीपेकडे पाहते गाडो वागते असे नाही आणली तर मग काय नाही. अवघड गडी नशीब. हे तू सांग रे इकडे, तुझं काय नाव?
नैतिक.
नाही ती पिलो मला सांग, बायको नशिबाने चांगली मिळेल का बघितल्यावर?
बघितल्या.
त्याचा जीव पाहिला केवढा आहे, चड्डी नेसता येत नाही अजून. आखा पेंडीचा नाडा बाबा बांधितो आणि हे म्हणते बघितल्यावर. आणि आई म्हणते मा बापाला काय कळत, ते कळत नाही तर लक्ष नाही का? आहे का त्याचा जीव बायको बघायचा? तरी बघितल्यावर म्हणते लेकर तरी किती हुशार असावा. आणि सर सांग महाराज, बोलू नये, पोरं सगळ्यात हुशार महाराज. तुकोबाराय असं स्वतःला संत म्हणत नाही. नाही, तुम्हाला पुण्यवान व्हायचंय. सज्जन कोण आहे? आता सज्जनाची यादीच आहे, अनेक सज्जन आहेत जगात, आणि सज्जनाच्या यादीमध्ये अनेक संत बसतात, बाकीचं कुणी बसत नाही असं नाही. त्याला सुंदर उदाहरण आहे. हो, रस्त्यात रुपया पडलेला, जे उचलत नाही तो सज्जन. एखाद्या अंगठी पाहिली, अंगठी पाहिल्यावर त्यानं सांगितलं इकडे ये. ते रस्त्याने चाललं, त्याला बोलवलं, मी तुझं कल्याण करणार आहे. केस बिस वाढलेले साधूचे, भगव्या कपड्यातला साधू त्या माणसाला म्हणतो मी तुझं कल्याण करणार आहे. ते म्हणले कल्याण माझं आहेच पहिले, काय गरज आहे करायची? नाही नाही, पण आज तुझं कल्याण करणार आहे. काय करणार महाराज? काही नाही, <laughs> मी तुला असा साक्षात्कार देणार की तुला पुन्हा कुठंच मग जायची गरज नाही. म्हणजे काय करणार आहे? <laughs> काही नाही, ती अंगठी उचल, उचल अंगठी, कल्याण होईल तुझं. <laughs> ते म्हणलं महाराज सहा दिवस झालं बघतोय, माझी नाहीच आहे. <laughs> साधू कोण आहे? साधू कोण? खरा साधू कोण? खरा साधू कळला पाहिजे. माझी नाहीच आहे, मी कशाला उचलू? आणि हे किती सांगत होत, पाय देऊन उभा होत. त्याला उत्तर आहे का? एखादं दहा रुपयाची नोट पाहिली, त्याच्यावर असं पाय ठेवला. बाकीची माणसं म्हणजे चला कीर्तनाला, हो पुढं आलो. एक पेलं होतं, मोटरसायकल घेऊन येत होतं पुढं. आज ते म्हणलं बाजूला सरक, मला येत नाही गाडी. त्याला वाटलं पाय उचला होता दहा जाती, ते तंगडच घेऊन गेले. दहा रुपयासाठी तंगड जाऊ देणारे माणसं आहे. त्याला उत्तर आहे का? ती सज्जनाच्या यादीत बसत नाही. सज्जनाच्या यादीत कोण बसतात? ज्याचं मी गेलं, ज्याचं मी गेलं, ज्याचा अहम गेला, ज्याचा क्रोध गेला, ज्याचा राग गेला, ज्याला सगळे सारखे दिसायला लागले. सर्वाघटी राम, देहादी सगळं जग माझं आहे, सगळं गाव माझं आहे, माझं कुणी नाही आणि या जगात सगळे माझे, मला कुणाचा द्वेष नाही, मला कुणाचा राग नाही आणि सगळे माझे, असं ज्याला वाटतं तो सज्जन अभंगाचा पहिला दिवस.
पुण्यवंत व्हावे, पुण्यवंत.
खास ते ध्यानातच नाही टाळ्या वाजवायची. तुम्ही लय माणसं शोधून आणले, काय करायचं कस सुद्धा ठेवत नाही असं असं कसं नाही ठेवत. म्हणजे काय होतं माहिती, अंग राखून काम करणारी माणसं नसावं. हे आता म्हणजे तुम्हाला माझं बोलण्याचं वाटण बुवा का, हे अंग राखून काम नाही. त्याला सुंदर उदाहरण आहे, दुसऱ्याचं कल्याण करण्याची भावना याच्यात. हे लय मोठं काम आहे बरं का. नाही तर काही गावात गेलो ना मी, ते भजनी मंडळ असं उभारलं, मग आपल्याला वाटतं याला काय सुखात पडलं बाबा. नाही, पण चेहऱ्यावर भाव खास आहे ना, चेहऱ्यावर कसा भाव आहे, प्रसन्न त्याचा आहे, त्याने ते असं वाटतं. काय उपयोग आहे त्याला? तुम्हाला माहिती का, ही जी माणसं अशी उभारतात का, हे शेवटला पडल्या पडल्या बी असंच असतं. मग आपण त्याला विचारायचं काय खावं, मग तो नुसता असा पाहतो. मग आपण त्याला विचारायचं थोडं दूध, ते काय म्हणते, आपण त्याला म्हणायचं थोडा चहा, आपण म्हणायचं थोडी दारू, हा. असे लोक शेवटला असं मागत आहेत. आणि हे जी सज्जन वृत्ती का नाही, जाऊ द्या गावठी बा भाषेत तुमच्याकडे रोज किती महिलेला कामाला? हा दोनशे आहे का नाही? ती माऊली कवा येते कामाला शेतात? अकराला बिचारी येते आहे का नाही? बरं आल्या आल्या बिचारी लगेच कामाला चालू करते का पाणी प्यायला थांबते? मग त्यांच्या घरी पाणी नव्हतं का? आता ऑगस्टला आहे, रिक्षावाला बी इथंच आहे, रोज जे महिला नेत ते ते म्हणते उद्या तुझ्या शेतात यायचे, थांब थोडा. आता आता ऐका बघा, लय खास आहे, याच्यात लय खास काम आहे. याला आता म्हणजे आता जे बोललो आपण त्याला अनुसरून नाही. आता जी महिला जिच्या शेतात आल्या ती बिचारी बी सोबतच असते त्यांच्या. आता ती बाई पुढं असते का ह्या? ती बिचारी पुढं असते, अशी वडी ती पुढं, ती हेड, आणि ह्या भरलेल्या गाड्या या म्हणजे डायरेक्ट सोनिवऱ्याच्या घाटालाच लागल्या, दमान चला त्या अशा बिचाऱ्या. आणि ती ओढून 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 परेशान होती बिचारी. पाच वाजले या लगेच दिवसाभर पाच. मग तिला काय वाटतं आता थोडंच राहिले, यांना एवढं घ्यावा. या काय म्हणते माहिती का? पाच वाजले. आता त्याच्यात मधी लय गोळ गोळ आहे, मधी सुद्धा हे जेवत आहे. आता मध्ये जेवण्याचा प्रकार लय गोड आहे बरं का. काही महिलांना गडबड गडबड सकाळी सकाळी काही काही नसते कधी कधी भाजीचं काही जजमेंट, काही बिचारे लोणचीच्या पुडीच आणत्याला, म्हणजे खाराचे आणलं इकडे त्याला. आणि आपला खार म्हणजे गोड आहे, गावठी असते, त्याला तेल बिल कमी असते आहे का नाही, कारळ बिरळ टाकून नाही का. ती जी फोड आहे ना इतकी गोड लागती की बाईची चपाती जर संपली ना ती फोडच चावीत बसते. मी लिंबाच्या झाडाखाली एक दिवस असं पाहिलं, त्यांना लय पटलं, त्या फोडी चावणाऱ्या दिसल्या दोन चार. अहो त्याला केस सुद्धा ठेवत नाही, तिला कवटीच काढी त्यात बाजूला, म्हणजे तिचा गांधी कट आहे.
आणि त्याच्यातलंही वर्म आहे खास. आता जी बाई पुढं आहे ती जर दुसऱ्या दिवशी दुसऱ्याच्या शेतात गेली दुसऱ्याच्या, ती ह्यांच्या सोबत चलती पुढं. याला कसर म्हणायचं आणि सज्जन नाही. आणि तुमची भावना माझी भावना सज्जन वृत्ती कशाला म्हणतात त्याला पुन्हा ऐका. दुसऱ्याच्या जीवनामध्ये आनंद देणार आहे, त्याला सुंदर उदाहरण आहे. आनंद कशाला येत येतो त्याला माहिती का? घ्या मुकुंद मुरारी गोविंद आनंद कंद घ्या चंद, घ्या मुकुंद घ्या मुरारी घ्या गोविंद घ्या मुकुंद मुरारी गोविंद. ते गवळणीला भानच राहिलं नाही. त्या का म्हणाल्या मुकुंद घ्या, मुरारी घ्या, माधव घ्या, केशव घ्या. ते कशाला विसरल्या? मी कोणालाच विसरल्या. म्हणून तर काही गवळणी म्हणतात ना, आता कैशी
जाऊ घरा हरिणे विसरले.
हरीने माझे भार वित्त. म्हणून त्याला एक सुंदर अभंग आहे बघा, गोविंद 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 गोविंद
गोविंद गोविंद
गोविंद गोविंद गोविंद गोविंद गोविंद गोविंद. मना लागली या चंद, लागली या चंद, मना लागली या चंद.
मना लागलिया छंद, लागलिया छंद, मना लागलिया.
मग गोविंद ते गाय, गोविंद ते गाय. बाई आपण विसरलो पाहिजे कशाला? घराला, दाराला, संपत्तीला, धनाला, कशालाच नाही. आमच्या मागून एक गाडी गेली आता दारुबाबशी, तिच्या मागं नाव टाकलं होतं, आता कसं वाटतंय? म्हणून आता काय वाटायचं, तो पुढे गेला, त्याची गाडी दंडेपाशी आली, पंक्चर झाली. म्हणला आता कसं वाटतं? ते म्हणला नाव मोडा वाटतं, कसं वाटतं तुमच्या? कधीतरी हे दिवस असतात, त्याला सुंदर समय अशी सादर व्हावी, देव ठेवील तैशी.
कोणी दिवशी यमयती चालून, कोणी दिवशी घेऊन जाती प्राण, कोणी दिवशी स्मशानी जाऊन, एकटेची समयासी सादर व्हावे. तुम्हाला एक दिवस हातीवर बसवीन, एक दिवस पायाचा सुभेदार आहे, एक दिवस श्रीमंती आहे. महाराज जनाबाई श्रीमंत होत्या, पण विचाराचे श्रीमंत होते. जनाबाई म्हणजे साध्या नव्हत्या. त्याला सुंदरा बघे नामदेवाचे घरी चौदा जण स्मरती हरी, एक नाही चौदा जण. एकदा भजन करू विठोबा. सुंदर गाव आहे, गावाचं नियोजन चांगलं आहे, रस्ते चांगले झाले, घाण कुठं नाही, शंभर टक्के हागणदारी मुक्त गाव असं आपलं, शंभर टक्के असं, अजिबात धोका नाही राहिला कुठं, काही नाही, पहिल्यासारखं राहिलं नाही आणि चांगलं झालं. हे सगळ्या बाबतीत प्रसन्न गाव झालं. सगळ्यात महत्वाचं काय माहिती आहे का, आपल्या गावाची वाटचाल चांगल्या दिशेनं चालू झाली. त्याचं कारण काय माहिती आहे का, सज्जन माणसाच्या संगतीत राहिल्यावर माणसाचं जीवनाची वाटचाल बदलते. कुणाच्या संगतीत राहो हे सुद्धा लोकांना कळतं. मग काय फुकट आहेत का, चाळीसला चाळीस गेले, लय अवघड असतं महाराज. चाळीस गेले, पन्नास गेले, साठ गेले, याच्यापेक्षा सहज आहे का? काही माणसाचं आयुष्यच निघून जाते, राहतं का काही शिल्लक? आता सांगतो सहज आहे का? इने करी बाबा तुमचं वय किती आहे? पासष्ट. आता किती शिल्लक राहिलं? नाही, हा सांगता येत नाही. सगळ्यात महत्वाचं काय, सांगता येत नाही. म्हणून सगळ्यांना विनंती करतो, सांगता येईल का होय? राहिलं किती? हा, गेलं तेवढं सांगता येईल, राहिलेलं सांगता येत नाही. मग याचा अर्थ असा आहे, क्षणभंगुर. मग गॅरंटी नसलेल्या शरीराला काय करायचे? आता ही पोर आहे सगळे, हे काय आचरण काय सार्थक आहे? हे तू अलीकडला सार्थक का? समर्थ समर्थ उभा राहा. हे पोरा मला सांग बरं बाळा, माणसं पांढरे केस झाल्यावर आता काय लावायले? डाय. त्याला गावठी भाषेत मेहंदी. आता काही महिला बी लावतात. त्या दिवशी आमच्या दुकानात एक बाई आलती, सारखी भांडत होती, लुटी ती का काय, अकल आहे का तुला, दहाची पुडी पंधरा लावली, किती पुड्या लावल्या, सहा लावल्या तरी आतून पांढरेच केस येत. आमची मंडळी म्हणली तू चुकलंय लावायचं, कुणी खाली जा आणि पेत जा.
याला कसं कळलं आता? तुम्ही नका पेत जाऊ नाही तर मरश्या. महाराज, कुणी कालवून प्यायची नाही. हा, उभा राहिला हुशार आहे. ए तू अं, समर्थ, तुझं लग्न करायचं का नाही मोठेपणी? हा? आगावच गडी इकडे ये. तुला अं, दोन पुरी बघायला येणार. एक एकदम काळी तुझ्यापेक्षा. ही तसा ही तसा माझा मावस भाऊ दिसते सकाळ. समर्थ, हे समर्थ, तुला दोन पुरी बघायला आल्या. एक लई काळी आणि एक एकदम गोरी. पण काळी तुला रोज भांडणार, आपलं गोड बोलणार, आणि गोरी तुला रोज भांडणार, आणि काळी आयुष्यभर तुझ्यासोबत नांदणार. तुला बायको कोणती करायची, काळी का गोरी?